जाणून घेऊयात हवामान स्थिती. राज्यातल्या काही भागात आज दुपारनंतर पावसाच्या सरी बरसल्या. सांगली जिल्ह्यात आज वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. अचानक पडलेल्या पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. मात्र अनेक ठिकाणी या वादळी पावसामुळे झाडं उन्मळून पडली असून ऐतवडे खुर्द गावात दोन घरांवर झाड पडल्यामुळे घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तसंच या गावात ऊस शेती भुईसपाट झाली आहे. बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई शहरातही विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होत असून वाऱ्यामुळे संभाजीनगर झोपडपट्टी भागात असलेला बी एस एन एलचा टॉवर कोसळल्यामुळे एकाच कुटुंबातल्या तीन बालिकांचा मृत्यू झाला असून दोघीजणी गंभीर जखमी झाल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या काही भागात संध्याकाळी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडला. या पावसामुळे काही भागातला वीज पुरवठा खंडित झाला होता. परभणी जिल्ह्यात उन्हाचा पारा चाळीस अंशाच्या पार पोहोचला असून पूर्णा तालुक्यातल्या कातनेश्वर आणि देऊगाव दुधाटे या गावांमधले प्रत्येकी एक अशा दोघांचा उष्माघातामुळे मृत्यू झाला आहे. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या सर्वच भागांमध्ये तुरळक ठिकाणी आजपासून पुढचे चार दिवस जोरदार वारे, विजा यांच्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. विदर्भात काही ठिकाणी गारपीटही होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.